पोळी खाता, दोन चार भजे खाता, त्यांनी लेकराचं कल्याण होईल का? तुमच्या घरात जर लाख रुपये पगार आला, 50,000 आला, मोठ्यात मोठा उत्सव साजरा करू ना. लेकरं अगोदर मोठे करायचं बघा, जात आधी मोठी करायचं बघा, सगळ्याकडून सगळे आरक्षण घ्यायचं. आता आम्ही तर ठरवलंय, मला आधी माहित नव्हतं गणपती आहे म्हणून, मला आधी माहित नव्हतं, कारण 29 ऑगस्टला 2 वर्ष होते म्हणून आपण ती तारीख धरलेली. किती दिवस दम धरायचा? लेकरायचं वाटोळ व्हायला 2-2 वर्ष ना, आता 45 वर्ष पहिले गेले आणि स्वातंत्र्य मिळालेले 75 वर्ष गेले. कवर वाट बघायची. 29 ऑगस्ट फायनल करून टाकले, अंतिम लढाई, मराठीच्या अंगावर गुलाल फेकायचा विजयाचा आरक्षणाचा म्हणून जायचं. पण मध्ये गणपती बाप्पा बी बसायला लागले. आता आमचा गणपती बाप्पा आम्ही आमच्या संघच घेतला मुंबईत. आम्हाला समुद्रात विसर्जन करायचं आणि विसर्जन करायला इतके लोक येते ना का गावा? जाऊन दे ना, आपल्या सगळ्याच गणपती घेऊन चला मुंबईला. आपण आपल्या गाडीवर ठेवा, तिकडे देवबाप्पा बोललेत आपण 4-5 रोज आरतीला. हो, महाराज घेतलेत कीर्तनाला, भजन करायला गायक घेतलेत मोठाले, शिवशाहीर घेतले सगळे. जसं करमन तसं पोराला आता जे जे आवडून, कुणाला कीर्तन आवडतं, कुणाला भजन आवडतंय, कुणाला भारूड आवडतंय, कुणाला शाहीर शिवशाहीर पवाडे आवडतेत, सगळं घेतलंय आपण. आणि ज्याला काहीच आवडत नाही त्यांनी डीजे घेतलेलं संघ, चलो ते धांगाड धांगाड बाजूला एका. सगळे ना सगळं गणपतीला मिरवणुकीला आपले इतके डीजे कोणाचेच नाहीत भारतात, इतके डीजे चालणार आहेत संघात. आणि मिरवणूक एवढी मोठी आहे आपल्या गणपती बाप्पाची, समजा आंतरवालीपासून मुंबईपर्यंत किंवा सोलापूर पासून मुंबईपर्यंत एवढी मिरवणूक अशी जगात झाली कोणाची? रेकॉर्ड ब्रेक होईल ना. पण आणि जर तुम्हाला तिकडे घ्यायचं नसेल तर गणपती माघारी आल्यावर विसर्जन करू आपण ताकदीने. पण उगा सणवार पुन्हा येते तुम्हाला,
75 वर्ष आपण सण साजरे केले, काय फरक पडला? एक वर्ष नाही केले, काय फरक पडला?
तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, सणवार पुन्हा येते, पण एकदा जर नोकरी शिक्षण आणि आरक्षण गेलं तर लेकराचं वाटोळं होणार, ते पुन्हा नाही येणार. त्यामुळे एवढेच फाईट आहे. संकट आल्यावर लढावं लागतं, जसं संकट असणार तसं. समाजावर संकट आहे आरक्षणाचं, सगळ्यांनी घेरलंय, मिळून द्यायचं नाही म्हणून त्यांचं हसू करू नका. ते परत म्हणते हे मराठे आले नाही, आम्ही जिंकलो का नाही, मराठ्याला ओबीसीत येऊन दिलं नाही. मराठे आले की मराठे ओबीसीत गेले. त्यांचं हसू नका होऊन देऊ फक्त. आणि काही काम नाही राव, काय काम बुडून हो 2-3 दिवसांनी तुम्हाला 1000 रुपये रोज अस, 3000 बुडत, 3च दिवस या फक्त. 2000 असला तर 6000 तोटा होईल तुमचं, 2-3 दिवस वाटोळ होईल. पण चंद्र सूर्य आहे तोपर्यंत लेकरा बाळाचं कल्याण होणार आपल्या, त्याचं काय? म्हणून सगळे दुकानं बंद ठेवा, किराणा दुकान मराठीचं बंद, टपरी बंद, हॉटेल बंद, जे दुकान आहे तुमचा व्यवसाय आहे ते सगळं बंद ठेवायचं 3 दिवस. मास्तरांनी ड्युटीला जायचं नाही 3 दिवस. मास्तराची गाडी मास्तरांनी नीट मुंबईला पळायची, ते आपल्या हातात देत नाही, कारण त्यांची चूक नाहीये, त्यांचं घर आहे, आपल्या कुंकडं घासून आणते.
ज्याची त्याची गाडी जेते घ्या, डॉक्टर, वकील, शिक्षक ज्यांच्या ज्यांच्या गाड्या जेते घ्या, राजकारणी मराठ्याजवळ गाड्या आहेत त्यांच्या गाड्या घ्या, प्रतिष्ठित मराठा आहे मोठ्या शेतकऱ्याकडे गाड्या आहेत आणि ज्याच्याकडे काही नाही त्याच्याकडे मोटरसायकल. सगळ्या महाराष्ट्रातल्या घरातल्या मराठ्यांच्या जर मोटरसायकली एक दिवसासाठी जर सुरू झाल्या, 2 महिने लागते ना मुंबईत जायला. फक्त मराठ्यांनी एक दिवस आपल्या घरातली मोटरसायकल सुरू करायची आणि मुंबईला घ्यायची. गाडी नाही म्हणल्यावर कुणाच्या पाय पडायची गरज आहे का? आपली आपली मोटरसायकल सुरू करायची, एक जण मागं टाकला की चालला, नाही तर आपली आपली मथरी घ्या मागं, तिला मुंबई बघून द्या ना बिचारीला. आपली बायकोने कवा बघायचं, आपली मथरी आपल्या संगत घ्या, चल मला मुंबई दाखवून आणतो तुला. आता आपल्याला हे जिंकायचंय, कुठल्या परिस्थितीत आपल्याला जनमताचा रेटा देऊन मराठी जिंकायचं. मराठ्यांनी असा रेकॉर्ड केलाय पुऱ्या जगाला. मराठ्यांनी, फक्त मराठ्यांनी म्हणतो आम्ही तुम्हाला, महाराष्ट्राकडे बघायला लावले जगाला. मराठी मुंबईला निघाले, अख्खं जग महाराष्ट्राकडे बघत होतं. ते म्हणतो जे मराठी काय चीज आहे. आता पुन्हा एकदा दाखवा, एवढी मराठीची लाट मुंबईत घुसवा की पुऱ्या जगाने महाराष्ट्राकडे बघितलं पाहिजे. पण शेवटचा शब्द सांगतो, मराठे हारून द्यायचे नाही. आरक्षण ओबीसीतून घेऊन सरसकट सगळ्याला मराठ्याच्या अंगावर गुलाल फेकायचा म्हणजे फेकायचा, त्याशिवाय मागं फिरायचं नाही. फक्त सगळेजण ताकद लावा, करू नका मला लय काम असतं ना आमचं काय काम नसतं. तू पहाटे 3 वाजता काय बघतो मोबाईलवर, आम्हाला माहित नाही, ऑनलाईनच आहे. सगळेजण मोबाईल सुरू करून पोस्ट टाकी जा रोज, चलो मुंबईचं, आणि सगळ्यांनी फोन लावायचे पाहुण्याला. आता तुमच्याजवळ 1000 नंबर आहेत का नाही एका एकाच मोबाईल मध्ये? 500 तर मराठीचे असते. सगळ्याला फोन लावायचा मुंबईत चला, श्रीमंत गरीब सगळ्याला, येणेच नाही येणार. पण एकाला जर 100-50 फोन गेले तर ते म्हणणार आहे सकाळी तुम्हाला, तो पाय पडतो मला फोन लावू नको बाबा, मी मुंबईला येतो पण फोन लावू नको. एकदम सोपी प्रक्रिया आहे, एकदम सोपी मोहीम आहे. प्रत्येकानं मोबाईल सुरू करा आणि मुंबईकडे निघा, कोणी गैरहजर राहायचं नाही याच्यातलं. मी तुमच्या जीवावर चाललोय मुंबईला, तुम्ही राहता इकडं, मला एकट्याला असं ठेशी देईन तिकडं, मग सगळे मुंबईत चला.
गेल्या वर्षीपेक्षा दुप्पट राहणार या वर्षी.
आता काही नाही ना, आता इथून आजपासून डायरेक्ट सगळ्यांनी नियोजनाला लागायचं, कुणी वाट बघू नका, हे येणार आहे ते येणार आहे, येत नसते इथं भावी आमदार आहे सगळे, कोणाची वाट बघू नका. गरीबाची लढाई गरिबांनी लढायची आणि जिंकायची सुद्धा. आपण जिंकली ती. अरे 58 लाख नोंदी, 3 कोटी मराठा आरक्षणात घातलेला आपण, उगा थोडं राहिला आता, एका दणक्यात घेऊ 29 ऑगस्ट. आसपासचे जिल्हे डेव्हलप करा. मला होत नाहीये आता. पहिल्यांदा मी दीड दीड महिना सलग सभा घेत होतो रात्रंदिवस, आता होत नाहीये मला. त्या उपोषणानं माझं शरीर मला साथ देत नाही. मला फक्त माझ्या मराठाच्या लेकराला मोठं केलेलं बघायचं. माझ्या शरीराचं काय खरं राहिलं नाही आता. मला थोडा वेळ उभा राहिलं तरी खाली बसावं लागतं, खाली बसलो तर उठता येत नाही. माझी अवस्था वाईट झालेली. मी तुम्हाला वाईट वाटतंय म्हणून बोलत नाही आता, नाही तर माझी लय वाईट अवस्था झाली. मी लय थोड्या दिवसाचा पाहुणा आहे तुमचा, मला तुमच्या लेकरं मोठे झालेलं बघायचं.
फक्त तुम्ही मराठी हारून देऊ नका, माझी विनंती आहे तुम्हाला. एवढी संधी आली माझ्या मायबाप गरीब मराठ्याला, गरीबाचे लेकरं मोठे करायचे. तुम्ही आपण कसं जीवन जगू, गरीब नाही जगू शकत. शिक्षण इतकं महाग झालंय आता, शिक्षण नाही शिकू शकत, नोकऱ्या मिळणार नाहीत. या भरती 750 लेकरं गेलेत आपल्या आता कालच्या भरतीत. दिवाळीच्या नंतर खूप मोठ्या भरत्या निघणार आहेत. आपले सगळ्यांचे लेकरं आरक्षणात गेले पाहिजेत, नोकऱ्यात गेले पाहिजे, शिक्षणात गेले पाहिजे. माझी तळतळीने तुम्हाला विनंती आहे, राजकारण तिकडे जळू द्या, सगळ्याला आरक्षण लागणार. मतभेद मनभेद सोडून द्या, सगळे मुंबईकडे निघा. एवढं सांगायसाठी मी सोलापूरला आलेलो आहे. मोठा असो, श्रीमंत असो, राजकारणी असो, गरीब असो, सगळे मुंबईकडे निघा. कुणीच काटकसर करायची नाही. सगळ्यांनी सगळे व्यवसाय ते सगळे बंद ठेवा 2-3 दिवस. मला एकदा 29 ऑगस्टला ते 10 वाजता सकाळी बसलं तुम्ही माघारी या तुमच्या कामाला. आम्हाला त्रास दिल्यावर मग काय करायचं करा, महाराष्ट्रात माघारी येणार आहे. पण तुम्ही सगळे एक जीव दाखवा. सोशल मीडियावर बघू नका, टीव्हीत बघू नका, आम्ही तुम्हाला रोज बघतो. बघून काय करतो? प्रत्यक्ष माणूस दिसणं, तिथं साक्षीदार असणं गरजेचं आहे. या लढ्यात या ऐतिहासिक लढा होणार आहे, भूताना भविष्यात असा विजय होणार आहे मराठ्यांचा. रेकॉर्ड ब्रेक मराठी मुंबईकडे जाणार आहे. तुम्ही सुद्धा कोणीच गैरहजर राहायचं नाही. पाहुण्याला ठेवू नका, मित्राला ठेवू नका, गावाचे गाव पिंजून काढा. काळे पडले पाहिजेत पुरे. तुम्ही 3-3 किलो तर उतरलं पाहिजे 20 दिवसात. हा, ताकद तुमची. आणि काळे पडले पाहिजे गोरे, आणि काळा तर वाखालाच नाही पाहिजे. होत होता का मग मा भुगा झालाय शरीराचा. मी रातपाट एक करतो. मला 2-2 वाजता रात्री झोप येत नाही, इतक्या वेदना आहेत मला. भूपशाने माझ्या शरीरात काही नाही राहिले बघा, माझ्या हाडकाला शिराचे टाकल्यात, तुमच्या कोणाच्याच नाहीत. हे बघा सगळे खड्डे पडलेत, काय नाही राहिलं माझ्याचं. तरी माझ्या समाजासाठी मी जीव पणाला लावायला तयार आहे. तुमच्या पायावर जीव ठेवलेला मी माझ्या समाजाचे. माझ्या समाजाचे लेकरं मोठे झालेले बघायचे आणि समाजाला खाली मान घालून देऊ नका. आतापर्यंत मी समाजाचे खाली मान होऊन एक बी पाऊल उचललेलं नाही आणखीन एक सुद्धा. तुम्ही एक झालात, तुम्ही मला साथ दिली, समाजासाठी उभा राहिलात, तुमची मान खाली होईना असं एक पाऊल उचललेलं नाही. माझा समाज हारून देऊ नका. तुम्हाला स्पष्ट भाषा सांगतो, माझा समाज हारून द्यायचा नाही. तुम्हाला आणि मला काही किंमत नाही, समाजाला लय किंमत आहे. त्याची प्रतिष्ठा वायाला जाऊ देऊ नका. कारण सांगू नका विनाकारण काही. तुमच्या काम असतील तर आता 10-20 दिवसात उरकून घ्या. पण मुंबईला 29 ऑगस्टला घरातला मराठा, अस्सल जातवान मराठा घरात राहणार नाही याची काळजी तुम्ही घ्यायची. आता सगळ्या कामाला लागा, फोटो काढा आणि पटकून जा, म्हणजे मला दुसरी बैठक घ्यायची. आता लगेच कामाला लागा.
फोटो आम्ही एका मिनिटात मी करतो, तुमचं जर झालं असेल तर.
हा. हा.
आपण फोटोचं जे आहे आपण शिस्त फक्त आपण तोंड तिकडे करा, तोंड तिकडे करा सगळे. बापू बसा, उठू नका, उठू नका खाली. अजिबात तोंड तिकडे करा. बार्शी तालुक्याची शिस्त दिसली पाहिजे. शिस्ती तोंड तिकडे करा. तुम्ही एक मिनिट अण्णा, एक मिनिट, एक पलीकडे तोंड करा.
थांबा थांबा. हा रणजित पाटील थोडं बाजूला, मधलं मधलं अंतर मध्ये थोडं, पैलवान थोडं अंतर मध्ये जादा दिसले पाहिजे. तुम्ही पलीकडे सारखा सारखा थोडं पलीकडे, मामा थोडं पलीकडे, असं मध्ये दिसलं पाहिजे, मध्ये मध्ये दिसलं पाहिजे. तुम्ही बापू इकडे, बापू इकडे. आपलीच लोक असं करते, थोडं बाजूला, मधलं शिस्त. हो. हो, एक मिनिट, हा, इकडे बाजूला. हा? एक मिनिट समोर.
थोडं हे.
उठू नका कुणी सुद्धा उठायचं नाही आपल्या तालुक्यातल्यानी, अजिबात कुणी उठायचं नाही. थांबा तुम्ही, तुम्ही थांबा सर, तुम्ही थांबा, तुम्ही थांबा. दादा घ्या पुढे, जास्त वेळ ह्यात घालवायचं नाही आपल्याला, वेगळ्या पद्धतीने आपण तालुक्यात. हा. छत्रपती शिवाजी महाराज की जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. बार्शी तालुक्यातील मराठ्यांच्या एकजुटीचा, बार्शी तालुक्यातील मराठ्यांच्या एकजुटीचा. अरे आता कुठे जायचंय? अरे आता कुठे जायचंय? एक मराठा, एक मराठा. सोलापूर जिल्ह्यातील मराठ्यांच्या एकजुटीचा, सोलापूर जिल्ह्यातील मराठ्यांच्या एकजुटीचा. एक मराठा, एक मराठा.
धन्यवाद. जय शिवराय. दमन जा सगळे.
बापू सावकाश, बापू अडकला आमचं, आमचा शेलार बाबा अडकला मध्ये.